हाय नमस्कार. बघा बारक्या लेकरांना कसं कळतंय रे त्याला बघ. ए घरी जा, घरी जा, घरी जा तुझ्या. ए घरी जा, घरी. ए घरी जा, घरी जा की, जा तुझ्या घरी. अयो अयो अयो, आता आता घरी जा, घरी जा तुझ्या घरी, घरी जा. ए घरी जा, घरी जा तुझ्या घरी, पण जा तुझ्या घरी. इकडे बघ की, घरी जा, जा घरी, घरी जा, जा घरी तुझ्या. पण घरी जा म्हणलं की भावा बहिणीनं तुम्हाला सांगते रडतं या. इतकं तर हुशार पिलू झालंय, पिलू माझं पिलू बबू, बबू लय हुशार झालाय बबू. सारखा अंगठा तोंडात पोराच्या सारखा. व व व व व तिकडं आव्या चपात्या करतोय. आव्यानं चपात्या केल्या त्या आवे नानानं करपून टाकली आज. आज काय चपात्याचा मेळ कायच झालंय. आणि
काय झाले काय माहित.
ए घरी जा, ए घरी जा, ए घरी जा, घरी जा, पळ जा घरी पळ. एवढं हुशार पोरग आहे, एवढं हुशार पोरग झालं ही, एवढं हुशार कोणी ग माणूस. हा ला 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 हाल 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 झोप ग बब्या, झोप ग बब्या, झोप ग बब्या, झोप ग बब्या. माझ्या राणीला झोप येऊ द्या, माझ्या हरणाला झोप येऊ द्या, माझ्या बब्याला झोप येऊ द्या. हाल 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 हल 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 चपकी चप हल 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 ग कुतले बांगली धलिया पोलाची तांगली. हल ग कुतले बांगली धलिया पोलाची तांगली. अयो पोरग हा का पोरग काय एका जाग्यावर नाही. हलग कुतले बांगली धलिया पोलाची तांगली. हलग कुतले बांगली धलिया पोलाची तांगली. झोप ग मम्या झोप ग मम्या झोप ग मम्या झोप ग. झोप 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 झोप. Head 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 head. हडग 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 हडग. माझ्या बाळाला कुणी ग छेडील, त्याच रडून रडून गोर गाल गाल. काय त्याच रडून गोर गोर गाल काय रे? माझ्या बाळाला कोणी ग छेडील.
छेडलं नाही.
बघ.
माझ्या बाळाचं हो नका हाल, त्याचं वडील गोर गोर गाल.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल. त्याला मायेच्या इकडे, इकडे.
त्याला मायेच्या पदराने पसरा गे.
इकडे इकडे बाळा.
पाळणा कोणी हलवा गे.
त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग. ती बी गाणं म्हणायला लागला. रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग. माझ्या बाळाला कुणी ग छेडील, त्याच रडून रडून गोर गाल गाल. ला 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 आ, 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 ए, झोप झोप झोप. ला ला ला.
ला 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 ला. गाणं म्हण. हा म्हण. हा, माझ्या बाळाला कुणी ग छेडील. बाळ हका, बाळ हका, बघितलं हका बाळ, हका बाळ, हका बाळ, तो गेला बाळ. अरे एका जाग्यावर बस बस. जा तू तुझ्या घरी बाबा, जा जा इथं. जा जा तुझ्या घरी.
मला डोळ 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 करतोय.
हो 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 हो. मायरो दीदी, मायनो दीदी कुठं गेली? मायनो दीदी, मायनो दीदी शाळेत गेली. मायनो दीदी शाळेत गेली. मायनो दीदी शाळेत गेली. बाबू बाबू काय करतो? हलान काय करत? मामल्या काय करत? चुकल्या काय करत? बाबू बाबू, मायनो दीदी, ए मायनो दीदी, मायनो दीदी कुठं गेली? शाळेत गेली. बाबू काय करतो? बोत चुकतो, बोत का चुकतो? भूक लागली बबूना, भूक लागली मना बी, भूक लागली बबूना बी, भूक लागली मना बी, भूक लागली. मायनो दीदी, ए मायनो दीदी कुठं गेली का? मायनो दीदी, मायनो दीदी कुठं गेली आमची? मायनो दीदी आमची कुठं गेली? कुठं गेली सांगा आमची मायनो दीदी. मायनो दीदी, ए मायनो दीदी, माझं हलान, माझं बबू, माझं चुंबू, माझं मोमो. बा मायनो दीदी, मायनो दीदी, ए मायनो दीदी, अच्छा अच्छा अच्छा. मायनू दीदी, मायनू दीदी, मायनू दीदी, मायनू दीदी. पळायचं नाही बाबा, पळायचं नाही, पळायचं नाही बाबा, पळायचं नाही, कुठं पळायचं नाही. कोण हरी?
Mm.